नमस्कार मित्रांनो, आज आम्ही घाटाखाली शिंदफळ येथे जात आहोत. आमचे सहकारी मित्र कुमार, आमचे दुसरे सहकारी मित्र रामाचार्य पाटील यांच्यासोबत आम्ही निघालेलो आहोत. असे आम्ही तिघंजण मिळून खाली शिंदफळ येथे निघालेलो आहोत आणि तिथे चित्रपटाची शूटिंग आहे असं समजलं, त्यामुळे खास करून आम्ही आमच्या मित्राचा रिक्षा करून चित्रपटाची शूटिंग पाहण्यासाठी निघालेलो आहोत. आता आम्ही तुळजापूर शहरातून बाहेर पडत आहोत. तुळजाभवानीचा हा घाट आहे. या घाटामधून अगदी काही किलोमीटरच्या अंतरावर शिंदफळ मुदगुलेश्वर आहे. अशा ठिकाणी चित्रपटाची शूटिंग आहे असं समजल्यामुळे आम्ही व माझे सहकारी मित्र शूटिंग पाहण्यासाठी निघालेलो आहोत. गज का माहीत नाही तुला?
माहित आहे, ग्रे कलरचा.
हां.
दोन दोन असतात का?
कुठल्यात दोन असतात, कुठल्यात तीन असतात.
काय वनस्पती आहे काय?
अरे गजगर रे गज.
वय, पण तो आता शूट करायला काय वनस्पती म्हणून टाकणार आहे का?
हां.
चला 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 गुरुदेव.
झालं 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 झालं. एखाद्याचा अन्याय करू नका असं.
काम असेल तरच. बरोबर.
शांत सुशांत.
माहितीला घेतो.
ते आमची त्याची द्या म्हणालो हो.
ना आपल्याला लागतंय तसलं.
अहो आप्पाचं काय काय केलं.
आणि साफसफाई प्लेअर आहे ती, माहित नाही तुम्हाला अजून.
आमचे लय जुना एक आहे किस्सा आहे. तब्बल आता 9 वर्ष झाली त्याला, त्यांच्याकडे आहे.
म्हणजे जुना बोर्ड आहेस का आपण तू?
मग आपल्याला काय पुढं नाही, मग यांचे थोडं मानधन राहिलं तर
एक काय म्हणते माहिती आहे, फक्त गाठ पडलेली थोडं आमचं बॅग राहिलेलं.
हा.
कशाचा विचारलं नाही तुम्ही.
विचार घे.
कशाच?
आता दुसरी मुलगी काहीतरी झाली.
होय.
पहिले मुली पहिले स्टार्टर
पहिल्या मुलाच्या नावावर.
होय.
घेऊ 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 म्हणण्यात गुरु तिकडं, आम्ही इकडं. हो, ये नाश्ता काय बघितलं.
ऐक गेला काही ते
आई लय कलाकार आहे.
झाला होय.
हे.
हे होय गस्टेल.
पुष्पा भाऊ आहे, पुष्पा भाऊ.
गस्टेल नाही, हे पीके पिक्चर मधला आमिर खान आहे.
हा. होय.
बघा त्याचे काय. पिक्चर मधला आमिर खान आहे ते. सगळे त्याला एकदम लय बघापासून ऐकायला लागलो.
नाही. नाही.
हो, या की सर.
बघू शकत नाही.
या ना, काय नसते या.
काय चाललं?
उगाच टाइमपास.
व्हिडिओ काढायला त्याला.
टाइमपास.
गणेशराव, जॉनला बोलवून घेऊ का?
जॉन आहेच की, जॉन कुठं जाते? जॉन वर गेला, यायला लागलाय.
फाटे घुसतील.
जसं जसं आपल्या जिंदगीत काटेच काटेच सगळे.
पण हा काटा लय डेंजर आहे.
हाडमोड पे काटा आहे म्हणलं.
बाबळीचा काटा आहे.
हे काटा जर घुसला आग लवकर थांबत नाही याला एक.
उतरा गाडीहून. आबा, कस काय येणं केलं आबा?
हा, आता हाय म्हण की.
काय चित्रपटाची शूटिंग चालू आहे.
बर.
हां, राजेंद्र जाधव सर आहेत, पिक्चरमध्ये काम करतात, भरपूर चित्रपटामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. यांच्या भूमिका पण चांगल्या आहेत. आज आमचा योगायोगानं सरांशी आमची गाठ पडलेली आहे आणि चित्रपटाच्या निमित्तानं ते आलेले आहेत. मित्रांनो, आज तीर्थ येथील यात्रेसाठी आलो असता चित्रपटाची शूटिंग चालू होते. चित्रपटाचे नाव आहे घस्टेल. घस्टेल या चित्रपटाची शूटिंग चालू असताना मला जगताप सर गाठ पडलेले आहेत. आणि सर तुम्ही कोण?
राजेंद्र जाधव.
जाधव, जाधव.
हां, राजेंद्र जाधव सर.
या.
बहुतेक सरांची माझी पहिली गाठभेट झालेली आहे असं वाटायलंय.
या.